फेब्रुवारी 2017 मध्ये घेण्यात आलेल्या पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शिरूर तालुक्यातील पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी गावठाण शिक्रापूर या शाळेचे 122 पैकी 90 विद्यार्थी पात्र झालेत, तर 50 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली आहे. ग्रामीण भागामधील शाळेचं हे यश नक्कीच कौतुकास्पद आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं फेब्रुवारी 2017 मध्ये घेण्यात आलेल्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शिरूर तालुक्यातील पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी गावठाण शिक्रापूर या शाळेचे 122 पैकी 90 विद्यार्थी पात्र झालेत. 50 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली आहे. तसेच शाळेनं शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये राज्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मान मिळवला आहे. ग्रामीण भागातील या विद्यालयाचं यश खरोखरच कौतुकास्पद आहे. शिष्यवृत्तीसाठी बसलेल्या या विद्यार्थ्यांना श्री प्रदीप शिवाजी धुमाळ, सौ मंगला दोरगे आणि मुख्याध्यापक श्री संतोष गोसावी यांनी मार्गदर्शन केलं आहे. या शाळेचा पट 1100 आहे. इथे 15 शिक्षक कार्यरत आहेत, तरी 13 शिक्षकांची अजून गरज भासतीये. प्रशासनानं याचा पाठपुरावा करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे, अशी माहिती मुख्याध्यापक श्री संतोष गोसावी यांनी दिली आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल शिक्रापूरमधील आदर्श माजी सरपंच रामभाऊ सासवडे, बाजार समिती सदस्य आबासाहेब मांढरे, माजी उपसरपंच दत्ताभाऊ गिलबिले, दिलीप वाबळे, ग्रामपंचायत सदस्य रोहिणीताई गिलबिले, संतोष भुजबळ, गौरव करंजे, उद्योजक सागर सायकर, विक्रम शेठ भुजबळ तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कानिफनाथ जगताप आणि शिक्रापूर ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय.
यश आणि कष्ट या एका नाण्याच्या ज्याप्रमाणे दोन बाजू आहेत त्याप्रमाणे पाचवीचा वर्ग माझ्याकडे आल्यानंतर आम्ही शिक्षकांनी ठरवलं होतं की कष्ट करायचं आणि कष्ट करून कष्टाच्या जीवावर यश मिळवायचं. त्याप्रमाणे आम्ही वर्षभर आमची शाळा तशी शिफ्टमध्ये चालते. माझा पाचवीचा वर्ग 7 ते 12 या वेळेमध्ये होता, परंतु मुख्याध्यापकांनी आमची अडचण ओळखून आम्हाला सकाळच्या शिफ्टलाही ठेवलं आणि दुपारच्या शिफ्टलाही आमचा वर्ग ठेवण्याची परवानगी दिली. त्यामुळे आमचा तास पाचवीचा तास सकाळी 7 वाजल्यापासून रात्रीचा 9, 9:30 वाजेपर्यंत चालायचा. या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला पालकांनीही साथ दिली आणि जे आमचे बालचमू होते या बालचमूंनी अतिशय प्रामाणिकपणे साथ दिली आणि हे जे यश मिळालं, आमच्या शाळेचे 50 विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये लागले, त्यापैकी 4 राज्य मेरिटमध्ये लागले. हे सगळं यश मिळवत असताना आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले ते आमच्या शाळेचे मुख्याध्यापक गोसावी सर. मला साथ दिली ते आमच्या भगिनी दोरगे मॅडम आणि या सगळ्यांच्या बळावर आणि आमच्या शाळेचा पूर्ण स्टाफ आमच्या कष्टाला साथ देत होता.
आणि या सगळ्यांच्या बळावर आम्हाला चांगल्यापैकी यश मिळालं आणि आमची शाळा राज्यामध्ये 50 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये लागून 1 नंबरला राहिली. याचा कष्ट केल्याचा जो आनंद आहे तो खरोखर खूप मनापासून आनंद होतोय. धन्यवाद.
माझे नाव मंगला दोरगे. मी या शाळेत 4 वर्षापासून आहे. मी ज्यावेळेस माझ्याकडे 5वा वर्ग आला त्यावेळेस मला आमच्या मुख्याध्यापकांनी मला दुसरे शिक्षक जोडीला दिले. माझ्या जोडीला जे होते ते बदलून गेले आणि मला जे जोडीला शिक्षक दिले ते आणि मी पूर्ण एकमताने एकमेकाच्या सहकार्याने हे यश आम्ही संपादन केलेलं आहे. आम्ही सकाळी 7 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत क्लास घेतला, परंतु मुलांच्या मानसिकतेनुसार आम्ही त्यांना शिकवलं, ते जेणेकरून ते कंटाळणार नाही, त्यांना आवड निर्माण होईल अशा पद्धतीने आम्ही क्लास घेतला. ज्यावेळेस वर्ग दिला आम्हाला त्यावेळेस आम्ही ठरवलं की 50 मुलं आले पाहिजेत. आम्ही टार्गेटच केलं होतं आणि त्या ध्येयानुसार आम्ही हे काम केलेलं आहे. आम्हाला ध्यास लागला होता, त्यामुळे आम्ही एवढं काम केलं, या कामाचा आम्हाला अजिबात त्रास झालेला नाही. आणि दोनच गोष्टी आम्ही लक्षात ठेवल्या की सराव आणि सातत्य, ह्या जर दोन गोष्टी पाळल्या तर हे यश हे आम्हाला हमखास मिळेल असं आम्ही ठरवलेलं होतं आणि त्याप्रमाणे हे आम्हाला यश मिळालेलं आहे. बाकी सर्व माहिती माझे सहकारी शिक्षकांनी सांगितलेली आहे. आम्हाला पालक आणि मुख्याध्यापक आमचे अधिकारी यांनी खूप सपोर्ट दिलेला आहे.
मी संतोष गोसावी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी पुनर्वसन. मी या शाळेमध्ये 4 वर्षापासून कार्यरत आहे. या शाळेत काम करत असताना अनेक चांगल्या वाईट गोष्टींचा या ठिकाणी अनुभव आलेला मला. काम करत असताना शिष्यवृत्तीची परंपरा या ठिकाणी शाळेत पहिल्यापासून, अगदी शाळा 1992पासून सुरू झाली तेव्हापासून या शाळेला शिष्यवृत्तीची परंपरा लाभलेली आहे आणि तीच परंपरा टिकवण्याचं काम मी या शाळेत आल्यानंतर केलं. आमची या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता 5वीचा पट 131 होता आणि त्यापैकी 122 मुलं आम्ही परीक्षेला बसवले आणि त्यात 50 मुलं आमची मेरिट लिस्टला आली. त्या 50 मुलांच्या पाठीमागचं जे योगदान आहे ते आमच्या 2 शिक्षकांचं आहे. आदरणीय प्रदीप धुमाळ आणि दोरगे मॅडम यांनी फार मोठं कष्ट या ठिकाणी घेतलं आणि मुलांना यश आलं. यात मुलांचं आणि शिक्षकांचं मी दोघांचंही विद्यालयाच्या वतीनं कौतुक करतो आणि अशीच परंपरा आमची विद्यालयाची चालू राहील. शैक्षणिक वर्षामध्ये अनेक अडीअडचणी आम्हाला या शाळेमध्ये आल्या, वर्गांच्या बाबतीत, शिक्षकांच्या बाबतीत, परंतु ग्रामस्थांच्या मदतीने आबाराजे मांढरे असतील, रामभाऊ सासवडे असतील, दत्ताभाऊ गिलबिले असतील, विक्रमशेठ भुजबळ असतील यांच्या सहकार्याने अनेक अडचणी, अंजनाबाई भुजबळ सरपंच असतील यांच्या सहकार्याने पंचायत समितीच्या सभापतींच्या, उपसभापतींच्या, पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने अनेक अडचणी आम्ही या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला. भौतिक सुविधा पुरवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. वर्गाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आम्हाला 32 वर्ग खोल्यांची आवश्यकता असताना आमच्याकडे फक्त आता सध्या 5 वर्ग खोल्या आहेत आणि बाकीच्या वर्ग खोल्यांची व्यवस्था आदरणीय उपसरपंच आबाराजे मांढरे यांच्या प्रयत्नातून पॉवरग्रेड कंपनीकडून आम्हाला 7 वर्ग खोल्या मंजूर झालेल्या आहेत आणि सर्व शिक्षा अभियानातून 4 वर्ग खोल्या आता मंजुरी आली आहे. या त्यांच्या प्रयत्नांना, आबाराजांच्या प्रयत्नांना यश आलं आणि त्यामुळं आता सध्या आमच्या इमारतीचा प्रश्न पूर्ण मार्गी लागण्याच्या प्रगतीपथावर आहे. विक्रम शेठ भुजबळ, चौरंगी डेव्हलपरचे मालक, यांनीसुद्धा आम्हाला 5 वर्ग खोल्या बांधून दिल्या स्वखर्चानं. ते त्यांचंही मी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक असा आभार मानतो. सर्व शिक्षक बंधू भगिनी, या ठिकाणी येणारा प्रत्येक शिक्षक चांगल्या पद्धतीने काम उभं करण्याचा प्रयत्न करतो. गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही 1992 पासून शाळा स्थापन झाल्यापासून वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम, रात्रीचा गॅदरिंगचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी सादर केला आणि या कार्यक्रमासाठी सुद्धा पालकांचं चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला लाभलं. शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि या ठिकाणचे असणारे पदाधिकारी या सर्वांचं शाळेसाठी चांगल्या प्रकारचं योगदान आहे आणि असंच योगदान यांनी भविष्यात आमच्या शाळेसाठी करावं. आपला गाव आपली शाळा ही संकल्पना चांगल्या प्रकारे राबवली जावी अशीच आमची इच्छा आहे आणि ग्रामस्थांनी अशा प्रकारे सहकार्य करावं अशी इच्छा बाळगतो. आमच्याकडून अशीच गुणवत्ता शिक्षक जे आहेत यांच्याकडून चांगल्या प्रकारची गुणवत्ता विद्यार्थ्यांना दिली जाईल, चांगले गुणवत्तापूर्वक विद्यार्थी या ठिकाणी घडविले जातील अशी मी विद्यालयाच्या वतीने ग्वाही देतो. शालेय कामकाजात आम्ही सर्व शिक्षक आणि आम्ही कोणत्याच प्रकारे कसल्याच प्रकारची ॲडजस्टमेंट या ठिकाणी करत नाही. फक्त शाळा विद्यार्थी हीच संकल्पना या ठिकाणी राबवली जाते. चांगला विद्यार्थी घडला पाहिजे यासाठी आमचे प्रयत्न होते आणि भविष्यात सुद्धा हेच प्रयत्न राहतील आधी अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
सूर्यकांत शिर्के, सी 24 तास, शिक्रापूर.